जबरदस्तीचे लग्न भाग 26. व्यक्तीला महत्त्व आहे नंदिनी, पण त्याच्या श्रीमंतीला तेवढेच महत्त्व आहे. मला माझ्या मुलीने तिच्या कोणत्याही इच्छेबाबतीत ॲडजस्टमेंट करावी असं वाटत नाही आणि राजसोबत प्रत्येक बाबतीत फक्त ॲडजस्टमेंटच आहे. वर भावा बहिणींची जबाबदारी त्याच्या अंगावर आहे हे वेगळंच. त्याचा खर्च, त्याच्या शिक्षणाचा खर्च, घर खर्च, अधूनमधून लागणारे औषध पाणी यातून कमाई उरेल तेव्हा तो तुझ्या इच्छेचा विचार करेल ना. बाबाचे बोललेले शब्द तिला आता जसेच्या तसे आठवत होते. तिच्या एवढ्या मोठ्या काही अपेक्षा नव्हत्या त्याच्याकडून. तिने राजला मला हे हवे ते हवे, कुठं फिरायला ने यासाठी कधीही हट्ट केला नव्हता. तिच्या मैत्रिणीचे कुठले कुठे फिरायला जायचे, हनीमूनचे स्टेटस ती नेहमी बघायची, पण तिने कधीही राजकडून तशी अपेक्षा केलीच नव्हती. तिने त्याचे प्रेम त्याच्या परिस्थिती सगट स्वीकारलेले होते. त्याने बाळासाठी नकार दिला तेव्हापासून ती नाराजच राहायला लागली होती. भलेही त्याने फक्त आता बाळासाठी नकार दिला असला तरी ती गोष्ट तिच्या मनाला लागली होती. सागर पूनमचे शिक्षण कंप्लीट व्हायला नाही म्हटले तरी बराच वेळ होता आणि तोपर्यंत इच्छा असूनही बाळ होऊ न देणे म्हणजे एक प्रकारचे तिच्या मातृत्वावर लादलेले बंधनच होते. पण तरीही ती राजला बाळाबद्दल नंतर काहीच बोलली नाही. संध्याकाळी राज घरी आला तशी जेवण उरकली. ती नाराज आहे त्यालाही कळत होते, पण या बाबतीतील तरी तो नमणार नव्हता. सागर आणि पूनमच्या आधी तो स्वतःचा विचार करू शकत नव्हता. कदाचित परिस्थिती खूप चांगलीही असली तरी त्याने हाच निर्णय घेतला असता. काहीही झालं तरी त्याच्यासाठी भाऊ बहीण आधी होते. पण नंदिनीला कसं समजावं त्याला कळतच नव्हते. ती नेहमीप्रमाणे रूममध्ये आरशासमोर उभी राहून बॉडी लोशन लावत होती. तोच तिच्या भोवती मजबूत हातांचा विळखा पडला. राजने तिला पाठीमागून मिठीत घेतले होते. तो आरशातून तिच्याकडे पाहत होता. त्याने मिठीत घेतले तसे तिचे बॉडी लोशन लावणारे हात थांबले. नंदिनी, चल आपण मस्तपैकी बाहेर लॉंग ड्रायव्हिंगला जाऊया का? खूप दिवस झाले कुठं गेलोच नाही ना. तशीही झोपायची वेळ व्हायची अजून बाकी आहे. तो हनुवटी तिच्या खांद्यावर टेकवत म्हणाला. त्याची दाढी तिला तिच्या उघड्या खांद्याला टोचत होती. ती किंचित शहारली. नंदिनी म्हणाली, मला नाही जायचं राज, तू जा, तुला हवं असेल तर. नंदिनी त्याच्या तिच्याभोवतीचा हात काढत बोलत होती. राज म्हणाला, मी एकटा जाऊ काय नंदिनी लॉंग ड्रायव्हिंगला? असं एकटं जात असतात का? तसंही तुझ्याशिवाय आता माझं कुठं जायचं मन होत नाही. खरं तर तुला सोडूच वाटत नाही. जॉबवरही कसा तरी वेळ काढत असतो. तो मुश्किल स्वरात बोलत होता. ती कमीत कमी त्याच्या या वक्तव्यावर नेहमीसारखी चिडून तरी काहीतरी बोलेल त्याला वाटत होते, पण यावर ती शांतच होती.
नंदनी म्हणाली, राज प्लीज, माझं मूड नाही आहे. तुला हवं तर तू जाऊ शकतोस. ती शांतपणे बेड नीट करत बोलत होती. एक वेळेस ती रुसून बसल्यावर तिचा अबोला झेलणे सोपं होतं, पण तिला बोलूनही न दिसणारा हा अबोला सहन करणं त्याला खूप अवघड जात होतं. ना ती चिडत होती ना नेहमीसारखी बडबड करत होती. त्याने म्हटलं ते सर्व कोणाचं प्रत्युत्तर न देता ऐकत होती. त्याला वाटलं होतं त्याने बाळासाठी नकार दिला, ती आणखीन त्याला त्यासाठी मनवण्याचा प्रयत्न करेल, पण तिने असं काहीच केलं नव्हतं. ना ती त्यासाठी त्याच्या मागे लागली होती ना त्याविषयी त्याला काही बोलली होती. ती बेड नीट करून बेडवर झोपायला पडली. तो तिथेच उभा राहून तिच्याकडे पाहत होता. थोड्या वेळाने लाईट ऑफ करून तो तिच्या बाजूला झोपला. त्याने नेहमीप्रमाणे तिला मिठीत घ्यायला तिच्या पोटांवर हात टाकला. मला मोकळं झोपायचं राज, ती बोलली शांततेतच. तसा त्याने तिच्या पोटांवरचा तिला मिठीत घेण्यासाठी टाकलेला हात काढला. ती थोड्या वेळाने झोपी गेली, पण त्याला झोप लागत नव्हती. तो तिच्या कपाळा चेहऱ्यांकडे बघत होता एकटक. थोड्या वेळाने तो तिच्या जवळ सरकून तिच्या पोटावर हात टाकून झोपी गेला. मंगलाबाई म्हणाली, नंदनी. नंदनी म्हणाली, हां आई. मंगलाबाई म्हणाली, अगं अशी शांत शांत का आहेस? राज पुन्हा काही बोलला का तुला, तुम्ही भिजून आल्या म्हणून? नंदनी म्हणाली, नाही आई, तो काहीच बोलला नाही त्यानंतर. मंगलाबाई म्हणाली, मग शांत का आहेस एवढ्यात? तुझ्या कॉलेजमध्ये काही झालं का? नंदनी म्हणाली, काहीही नाही झालं आई, बस आजकाल काम वाढलंय कॉलेजमधलं. एक्स्ट्रा क्लास चालू आहेत ना, आणि त्यात PhDचा अभ्यासही ओढाताण होत आहे माझी. मंगलाबाई म्हणाली, अगं मग कशाला करतेस एवढं काम? थोड्या दिवस सुट्ट्या घेऊन घरी आराम कर ना. किती दिवस झाले एकही सुट्टी घेतलेली नाही तू. एवढी ओढाताण करून काम करशील तर असं कसं चालणार? त्यात अभ्यासही असतो. एवढं थकल्यावर अभ्यासात तरी कुठं मन लागेल? नंदनी म्हणाली, नको आई, एवढ्या नाही घेता येणार सुट्ट्या, नंतर कधी घेईल, आत्ता नाही. मंगलाबाई म्हणाली, अगं पण नंदनी. मंगलाबाई बोलत होते की नंदनी माझं शर्ट नाही दिसत आहे, कुठं ठेवलंय तू? राजचा रूममधूनच आवाज आला. मंगलाबाई म्हणाली, याला नेहमी कसं शर्ट दिसत नाही याचं यालाच माहिती. जा बाई, दी शोधून त्याला त्याचं शर्ट. मंगलाबाई त्याचं लक्ष कामावर वळवत बोलत होत्या. नंदनी किचनमधला हात धुवून रूममध्ये आली. कोणतं शर्ट पाहिजे ती सरळ कपाटाजवळ जात बोलली. राज म्हणाला, तू माझ्यासाठी घेतलं होतं ते. राज तिच्याकडे पाहत बोलला. तो शर्टलेसच होता. ती कपाटात शर्ट शोधू लागली. तोच त्याने पाठीमागून तिला मिठीत घेतले आणि त्याचे दोन्ही हात तिच्या पोटांभोवती बंदिस्त केले. त्याच्या दाढीमिशा तिच्या उघड्या खांद्यांवर घासत त्याने तिला मिठी आणखीन घट्ट केली. तशी ती शहारली. त्याच्या उघड्या भारदस्त छातीचा अगदी घट्ट स्पर्श तिला शरीराला होत होता. त्यामुळे ती विचलित होत होती. नंदनी म्हणाली, काय करतो राज? अगदी हळू आवाजात स्पष्टपणे पुटपुटली.
राज म्हणाला. बोलत का नाहीयेस नंदिनी? त्याच्या आवाजात खूप आर्तता होती. नंदिनी म्हणाली, दरवाजा उघडा आहे राज, कोणीतरी येईल. प्लीज मला शर्ट शोधू दे. नंदिनी त्याच्या प्रश्नाला दुर्लक्ष करून त्याच्या तिच्याभोवतीचा हात काढण्याचा प्रयत्न करत होती. राज म्हणाला, अजूनही नाराज आहेस का माझ्यावर? मी बाळासाठी नाही बोललो म्हणून? तो बोलला तसे तिचे त्याच्या भोवतीचे हात काढण्याचा प्रयत्न करणारे हात थांबले. रडू कोसळणार होते, पण तिने मुश्किलने स्वतःला सावरले. ती काहीही बोलली नाही. मला माहीत आहे नंदिनी, मी बाळाचा निर्णय परस्पर घेऊन तुझ्यावर लादला. तुला आता बाळ हवं असेल नको असेल याचा विचारही केला नाही. पण प्लीज नंदिनी, मला समजून घे ना. पूनम आणि सागरच्या आधी मी स्वतःचा विचार नाही करू शकत. नंदिनी म्हणाली. मी काही म्हटले का तुला? नंदिनी बोलली शांततेतच. त्याने सुस्कारा टाकला, तिला स्वतःकडे वळवले. राज म्हणाला, तुला वाटते का नंदिनी मला कळत नाही? आधीसारखी बोलत नाही आहेस, वागत नाही आहेस. मला मान्य आहे मी सध्या बाळासाठी नकार दिलाय, पण मला कधीच बाळ नको आहे असं तर नाही म्हटले ना मी. मलाही आपले बाळ हवे आहे नंदिनी, पण त्यासाठी फक्त थोडा वेळ मागतोय तुझ्याकडे. तेवढाही वेळ नाही देऊ शकत का तू? तो बोलला. ती खाली मान घालून फक्त ऐकत होती. तिने त्याच्याकडे पाहिले नाही ना काही बोलली नाही. नंदिनी प्लीज बोल ना. नंदिनी म्हणाली, मी बाळासाठी तुझ्या मागे लागली नाही आहे आणि तुझ्याकडे हट्टही नाही केला. दुसरं काही पण नाही. माझ्या इच्छेनुसार मी माझा मूडही नाही ठेवू शकत का? मला नाही बोलावं वाटत आहे सध्या. नंदिनी शांततेत बोलली. तिचं बोलणं त्याच्या जिव्हारी लागलं. राज म्हणाला, ठीक आहे, कधीपर्यंत तुला असंच राहायचं आहे सांग. मी प्रिपेअर करतो तोपर्यंत स्वतःला तुझ्या असल्या अबोलांसाठी. नंदिनी म्हणाली, मला नाही माहिती. त्याने सुस्कारा टाकला. राज म्हणाला, नंदिनी प्लीज समजण्याचा प्रयत्न कर. मलाही आपलं बाळ हवं आहे, पण प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ हवी असते. नंदिनी, वाटलं आणि बाळाला जन्म दिला असं नाही होत. त्याचं संगोपन, त्याचं शिक्षण आपण नीट आणि चांगल्या प्रकारे करू शकतो का याचाही विचार करणे गरजेचे आहे ना. आपण जसं ॲडजस्टमेंट करून जगत आलो तसेच आपल्या बाळालाही जगायचं का? होईल ॲडजस्ट, पण मला माझ्या बाळाला ॲडजस्टमेंट करून त्याच्या इच्छेच्या मारून नाही जगवायचं. मला त्याला एक चांगली लाईफ द्यायची आहे. माझे भाऊ बहीण माझा विचार करून खूप बाबतीत सॅक्रिफाईस करतात, पण माझ्या बाळाला स्वतःच्या इच्छा सॅक्रिफाईस करायची गरज नसावी एवढंच मला वाटतं नंदिनी. म्हणून वेळ मागतोय तुझ्याकडे. पण तू एवढीच मला समजून घ्यायला तयार नसेल तर मला त्यावर पुढं काहीच बोलायचं नाही. तुला जसं वागायचं तसं वाग. नाही बोलायचं असेल तर नको बोलूस, पण मी माझा डिसिजन बदलणार नाही हे सुद्धा लक्षात ठेव.
राज त्यांच्या तिच्याभोवतीचे बंदिस्त हात काढत बोलला. नंदनीने त्याच्याकडे पाहिलं. डोळे पाणावलेले होते. तोही तिच्या डोळ्यात पाहत होता. मंगलाबाई म्हणाली, नंदनी, दिसला नाही का गं शर्ट? इकडे येतीस का जरा? मला जायचं आहे. मंगलाबाईने आवाज दिला तशी त्याने आपली नजर वळवली. राज म्हणाला, जा, आई आवाज देते. शर्ट शोधायची गरज नाही. मला माहीत आहे कुठं आहे ते. राज कपाटाकडे वळत बोलला. तरीही ती तेथेच उभी होती. पाणावलेल्या नजरा त्याच्यावर गळत होत्या. नंदनी, मंगलाबाईने पुन्हा तिला आवाज दिला तशी ती रूमच्या बाहेर निघून गेली. राज म्हणाला, It's not a good idea Shubham. इन्व्हेस्टमेंटसाठी बँकेतून लोन घेणे मला पटत नाही. एवढा वेळ घेतलाय त्यात थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मी बँकेतून लोन घेणार नाही. शुभम म्हणाला, पण बँकेतून लोन घेण्यासाठी प्रॉब्लेम काय आहे राज? राज म्हणाला, अति आत्मविश्वास असणेही बरोबर नाही शुभम. बिझनेसमध्ये नाण्याचे दोन पैलू असतात, प्रॉफिट और लॉस. बिझनेस लॉसमध्ये गेला तर बँक आपल्याला सुखाने जगूही देत नाही. शुभम म्हणाला, पण तू निगेटिव्ह विचार का करतोय राज? तुझी बिझनेस आयडिया खूप चांगल्या प्रकारे होईल अँड I know what successful ही मिळेल आणि पुढे प्रॉफिटही. राज म्हणाला, मी निगेटिव्ह विचार नाही करत आहे शुभम. मला विश्वास आहे स्वतःवर. या क्षेत्रात उतरायचे असेल तर पूर्ण तयारीनिशी उतरावे लागेल. I know बिझनेसमध्ये रिस्क घेणे गरजेचे आहे, पण त्यासाठी बँक लोनचा पर्याय मला नको आहे. मला 1%ही चान्स नाही घ्यायचा. शुभम म्हणाला, ठीक आहे मग, तू नाही म्हणतोय तर नाही. आणखीन वाट पाहण्याशिवाय काय पर्याय आहे मग राज? राज म्हणाला, निघायचं का मग आता? शुभम म्हणाला, नाही, तू निघ, आज मोनिकासोबत डिनर डेट आहे माझी. राज म्हणाला, वाट? हे कधी झालं? शुभम म्हणाला, खूप दिवसांचं झालं. तुला आता कळलंय का? राज म्हणाला, काय केलंस तू आता? मागे तर तुझ्यासोबत यायला नकार दिला होता तिने, मग आता कशी काय तयार झाली तुझ्यासोबत यायला? शुभम म्हणाला, तुला तुझा मित्र कोणातरी मुलीसोबत डेट करतो याचा आनंद होण्याऐवजी तू मला हे असे प्रश्न का विचारतोय? राज म्हणाला, मला आनंद होतोय शुभम, पण त्या मोनिकाला तू खूपदा विचारलं ना आणि तिने खूपदा नकारही दिला, म्हणून मला थोडं आश्चर्य वाटतंय बस, बाकी काही नाही. राज त्याला थोडा चिडवत बोलला. शुभम म्हणाला, तिलाही आता मी आवडू लागलोय म्हणून आता होकार दिलाय तिने. लवकरच आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडही बनू बघ तू. हे तो बोलतच असला तरी ती इम्प्रेस व्हावी आणि त्याच्यासोबत डेटला यायला तयार व्हावी म्हणून त्याने किती पापड बेलले त्याचा त्याला माहीत होतं. I hope so, राज गालात हसत बोलला. कारण अशी त्याने कितीतरी वेळा स्वप्न बघितली होती, पण ती कधीच पूर्ण झाली नव्हती. शुभम म्हणाला, कळलं ना उत्तर तुला? आता तू घरी जाऊ शकतोस. वहिनीही तुझी वाट बघत असेल ना? शुभम त्याला चिडवण्याच्या सुरुवात बोलला. तो बोलला तसं राजला सकाळी नंदनीसोबतचे बोलणे आठवले.
सकाळपासून ना तिचा कॉल आला ना मेसेज. त्याने पुन्हा एकदा मोबाईल चेक केला पण नथिंग. त्याने एक सुस्कारा टाकला आणि शुभमला ऑल the best बोलून तो लवकर तिथून घराच्या दिशेने वळला. घरी सर्व जेवणासाठी वाट बघत असले त्याला माहीतच होते. आता पुढं बघूया. राज घरी आला तशी सर्व जेवायला बसली. नंदनी अजूनही नाराज दिसत होती, पण आता त्याने तिला विचारले नाही. त्याचा निर्णय अगदी ठाम होता. पण ती बोलत नव्हती म्हणून त्याचे कशातही मन लागत नव्हते. पूनम म्हणाली, दादा. राज म्हणाला, हम्म. पूनम म्हणाली, ते मला या सेमिस्टरची एक्झाम फी भरायची आहे उद्या. राज म्हणाला, हम्म, आईजवळ दिली मी तुझी फीस. क्लासला जायच्या आधी आईजवळून घेऊन जा. तुला माहीत होतं? तिने आश्चर्याने विचारलं. राज म्हणाला, या महिन्यात भरावी लागणार म्हणून आधीच आईजवळ दिली होती मी. उद्या भरून घे, लेट करू नकोस. पूनम म्हणाली, हो दादा. तो रूममध्ये आला तेव्हा नंदनी बेडवर पुस्तक घेऊन वाचत बसली होती. तोही तिच्याशी काहीच न बोलता रूममध्ये आला. त्याची ड्रावरमधील डायरी काढून आता थोडा वेळ काहीतरी हिशोब केला आणि बेडच्या दुसऱ्या साईडला टेकून तोही काहीतरी वाचत बसला. ना तो तिच्याशी बोलला ना ती त्याच्याशी बोलली. दोघेही मन लावून वाचत होते. अर्थात बघणाऱ्याला असंच वाटत असतं, पण अबोलामुळे बोलण्यासाठी तरसलेल्या अस्वस्थ मन त्या वाचण्यात 0% लागत तर नवलच. त्यात त्यांचं बोलण्यासाठी हासपुसलेले अस्वस्थ मन लागेल तरी कसं? असाच वाचनात बराच वेळ गेला. त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती बेडला टेकून झोपूनही गेली होती. मांडीवर पुस्तकांवर हात ठेवून ती तशीच झोपी गेली. तो तिच्याजवळ सरकला आणि तिच्या मांडीवर असलेला पुस्तक काढून त्याने ते साईड टेबलवर ठेवलं. तिला हळुवारपणे खाली सरकून नीट झोपवलं आणि तिच्या अंगावर पायथ्याशी असलेलं ब्लँकेट टाकलं. तोही तिच्या शेजारी पडून तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता. तिच्याकडे पाहून त्याला मनातच गिल्टी वाटलं. एवढ्या दिवसात कधीच तिने माझ्याकडे कुठल्याच महागड्या गोष्टींसाठी तर दूर, पण कुठे बाहेर हॉटेलमध्ये जेवायला ने म्हणूनही हट्ट केला नव्हता. आणि कधी गेलेच तरी साधारण हॉटेलमध्ये जरी गेले तरी पदार्थाऐवजी आधी ती प्राईस लिस्ट बघत होती. घर खर्चातही त्यांचे पैसे वाचवावे म्हणून हट्टाने ती सॅलरीतील अर्धा खर्च देत होती. खरं तर त्याचा ती त्याच्याशी पेक्षा जास्त विचार करायची, पण एक वेळेस तिने महागडे काही मागितले नसले तरी त्याने ते पूर्ण केले असते. पण तो तिचा हा हट्ट पूर्ण करू शकणार नव्हता. का कळत नाही नंदनी तुला? कसं समजावू मी? पॅरेंट्स होणं काही सोपी गोष्ट नाही आहे. मान्य आहे, आपण दोघं सक्षम आहोत आपल्या बाळाला सांभाळायला, पण एकदा माझ्याही विचार कर ना नंदनी. बाळाची जबाबदारी आता नाही घेऊ शकत आपण. कितीही सक्षम असलो तरी नाही. मी सगळं नीट करेल, पण त्यासाठी प्लीज थोडा वेळ दे ना मला. तुझा हा असला अबोला मला नाही सहन होत.
नंदनी, काय करू मी? राज तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहत कळवळीने बोलत होता. तिच्या चेहऱ्याकडे पाहतच कधीतरी उशिरा तोही झोपी गेला. तो झोपला तसं काही वेळाने तिने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात अश्रू साचलेले होते. अश्रू पुसून अंगावरचे अर्ध ब्लँकेट तिने त्याच्या अंगावर सरकवले आणि त्याच्या अगदी जवळ सरकून तीही झोपी गेली. सकाळ उजडली तसा रोजचा दिवस सुरू झाला. तिला सकाळी लवकर जाग आली. डोळे उघडून पाहिले तर राज तिच्या पोटांवर हात टाकून झोपला होता. ती थोडा वेळ त्याच्याकडेच बघत राहिली. काही वेळाने तिने त्याचा हात बाजूला केला आणि कपडे नीट करून रूमच्या बाहेर निघून गेली. मंगलाबाई म्हणाली, नंदनी, आता दिवाळी दसरा जवळ आला तर घरांची थोडी थोडी सफाई काढावी लागेल. तुला काय वाटतं? नंदनी म्हणाली, हो आई, मी तुम्हाला ते बोलणारच होते, पण तुम्ही काही करू नका. आधीच पायाचा त्रास आहे तुम्हाला. मला सवड मिळेल तशी मी करते साफसफाई. मंगलाबाई म्हणाली, अगं कशाला, दरवर्षी मीच करत असते ना. पूनम करते मला मदत. तुझ्या मागे आधीच कॉलेजचा व्याप आहे, त्यात तुझा अभ्यास, काही करायची गरज नाही तुला. मी करते माझी हळूहळू. नंदनी म्हणाली, नको आई, दरवर्षी करत असाल तुम्ही, पण यावर्षी मी आहे ना करायला. तुम्हाला काही करायची गरज नाही. आणि लागलंच तर पूनमही आहे, आम्ही दोघी करू सर्व. तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी आई. नंदनी असं खूप काही बोलली होतीस आणि मंगलाबाई कौतुकाने तिच्याकडे पाहत होती. काय झालं आई, तुम्ही अशा का पाहत आहात? मंगलाबाई एकटक तिच्याकडे पाहत होती म्हणून नंदनीने विचारले. मंगलाबाई म्हणाली, काही नाही ग, सुनेच्या रूपात माझ्या मुलीला बघते मी. तुला फसून मंगलाबाईला बोलतच होत्या की. नंदनी म्हणाली, आई प्लीज ती गोष्ट काढू नका ना आता. मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही त्यावेळेस थोडं चूक केली असलं तरी तुमचा हेतू वाईट नव्हता. हेच माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. एवढं मुलीसारखं प्रेम करणारी आई मला दुसरीकडे कुठेच मिळाली नसती का? मंगलाबाई म्हणाली, हो गं माझी बाय, तुझ्याशी बोलण्यात कोणी जिंकू शकणार नाही. मंगलाबाईला हसत बोलल्या तशी नंदनीही हसली. ती थोड्या वेळाने रूममध्ये आली तर राज ऑफिसची तयारी करत होता. तिने तिरक्याच नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि ती कॉलेजच्या तयारीसाठी कपाटातून साडी काढू लागली. ती आली याची जाणीव त्याला होती, पण ना तो तिच्याशी काही बोलला ना तिच्याकडे त्याने बघितले. त्याचा आटपून तो निघणारच होता की नंदनी म्हणाली, राज. नंदनीने त्याला आवाज दिला तसा तो जागीच थांबला आणि आश्चर्यचकित नजरेने मागे वळून बघितलं. ती बोलली याची त्याला अपेक्षाच नव्हती. ती अगदी त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. तो गोंधळल्या नजरेने तिच्याकडे बघत होता. नंदनी म्हणाली, बोलत का नाहीस तू माझ्यासोबत? तिने थेट प्रश्न केला. मान्य आहे, मी नाराज होते. मला सध्या बोलायचं नाही मी म्हटलं होतं, पण मला कधीच बोलायचं नाही असं तर नाही म्हटलं ना मी. मलाही आपल्यातला हा अबोला नको होता, पण त्यासाठी फक्त थोडा वेळ मागितला होता तुझ्याकडे. तेवढा वेळही नाही देऊ शकत का तू मला?
नंदनी डोळ्यात राग आणत बोलत होती. ती तेच बोलत होती जे राज तिला समजवण्यासाठी बोलत होता. मख्ख होऊन फक्त तिच्याकडे पाहत होता. तिचे हे बोलणे तर त्याला मुळीच अपेक्षित नव्हते. बोल ना आता, असा पाहत का उभा आहेस? राज म्हणाला. नंदनी, तुलाच तर. तो बोलत होता की नंदनी म्हणाली, गप्प बस, मी बोलत नव्हते म्हणून तूही बोलायचं नाही ठरवलं होतं का? माझी नाराजगी दूर करायची सोडून स्वतःच माझ्यासोबत अबोला पकडलास. मला कसे वाटल याचाही विचार तू केलास नाही. काय बोलला होतास तू? जसे वागायचे तसे वाग, नाही बोलायचे असेल तर नको बोलूस. म्हणजे माझ्या बोलण्या न बोलण्याने तुला काहीच फरक पडत नाही, हो ना? राज म्हणाला. मी तर केले होते प्रयत्न बोलायचे आणि तुझी नाराजगी दूर करायचेही, पण तूच तुझी नाराजगी सोडायला तयारच नव्हतीस ना. मग काय करायचं मी? तो हसत बोलला. डोळे नम्र झाले होते तिचे हे आधीसारखे बोलणे ऐकण्यासाठी. त्याचे कान तरसत होते. नंदनी म्हणाली, काय प्रयत्न केलेस? एक वेळेस फक्त लॉंग ड्राईव्हला घेऊन जातो बोललास, नंतर तर काहीच केले नाही. बायकोची नाराजगी कशी दूर करावी हेही नाही कळत का तुला? राज म्हणाला. नाही कळत. एकच लग्न झालं ना माझं आणि एकच युनिक बायको भेटली मला, त्यामुळे असा बायकोंची नाराजगी दूर करायला मला एक्सपिरियन्स नाही आहे. तो हसत तिला जवळ मिठीत ओढत बोलत होता. राज नंदनी चिडून त्याच्या छातीवर चापट मारत बोलत होती. I miss this Raj, which called by you. Raj हळूवार पुटपुटला असे नंदनीच्या डोळ्यात अश्रू दाटून आले आणि ती क्षणात त्याला बिलगली. I am sorry Raj, मला नको सध्या बाळ, तुला हवा तेवढा वेळ घे, मी वाट बघायला तयार आहे. मी पुन्हा बाळासाठी हट्ट नाही करणार. नंदनी त्याला बिलगून कुसमुसत रडत होती. राज म्हणाला, तू का सॉरी बोलतेस नंदनी? I am sorry, मी तुझी कोणतीच इच्छा पूर्ण नाही करू शकत ना. तो तिच्याभोवती मिठी घट्ट करत बोलत होता. त्याचेही डोळे पाणावले होते. नंदनी म्हणाली, असं काही नाही, मीही नको त्या गोष्टींचा हट्ट करते, तुझा काही विचार करतच नाही. I am sorry Raj. Raj म्हणाला, सॉरी नको म्हणूस ना नंदनी. तो तिच्या मानेत चेहरा घुसवत बोलत होता. नंदनी किंचित शहारली आणि भान विसरलेला तिला दरवाजा उघडा आहे हेही लक्षात आले. तिने झटक्यात त्याला बाजूला केले. काय झाले? त्याच्या कपाळावर आट्या पडल्या. नंदनी म्हणाली, दरवाजा उघडा आहे राज, मग बंद करायचा का? तो मुश्किल स्वरात बोलला. राज, ती चिडून राजला म्हणाली, खरंच आता ऑफिसला जायचं मूड बदललंय माझं, आता दुसरं काहीतरी करायचं मूड होत आहे. तो तिला जवळ खेचून मिठीत घेत म्हणत होता. नंदनी म्हणाली, काय करायचा मूड होतोय? तिने कपाळांवर आठ्या पाडत विचारले. राज म्हणाला, रोमॅन्स कर. तो तिच्या ओठांवर अंगठा फिरवत बोलत होता की बोलायच्या आधीच तिने त्याला बाजूला केले. नंदनी म्हणाली, गप्प ऑफिसला जा राज. ती धमकीवाद सुरात बोलली. राज म्हणाला, जातो तेवढंच येतं फक्त बोलता तुला, बाकी रोमॅन्स नावाने बट्ट्या बोळ आहे तुझ्या. तो शेवटचं वाक्य तोंडातल्या तोंडात पुटपुटला. नंदिनी म्हणाली, काय बोललास? ती डोळे बारीक करत राजला म्हणाली. राज म्हणाला, जातो म्हणतोय ना. तो जरा घुशातच बोलला. तसे नंदिनीला त्याचे हसू आले, पण तिने त्याला ते तसे दाखवले नाही. राज म्हणाला, कशी झाली सेट मग तुमची डिनर डेट? राजने शुभमच्या बाजूला बसत विचारले. शुभम म्हणाला, कसला डिनर यार राज, कॉल कॅन्सल झाला सर्व प्लॅन. राज म्हणाला, का? शुभम म्हणाला, अरे तब्येत वेळेवर बिघडली म्हणे मम्मीची, म्हणून मग आलीच नाही ती. राज म्हणाला, अच्छा, म्हणून ऑफिसलाही नाही आली का ती आज? राजने तिच्या जागेवर नजर टाकत विचारले. शुभम म्हणाला, नाही येणार आहे वाटतं ती आज ऑफिसला, मम्मीसोबत हॉस्पिटलला जाते बोलत होती. राज म्हणाला, मग आता कसं? शुभम म्हणाला, अरे मग आज जाणार आहेत ना, आज नक्की येणार बोलली ती डिनरला. खरंच येईल ना? राज त्याला चिडवत बोलत होता. खरंच येईल ना म्हणजे येणारच आहे ती आज, बघ तू. उद्या सर्वात आधी मी तुलाच सांगेल. बरं बघू, मी माझे काम करतो आता, बॉस येईल एवढ्यात. राज बोलून त्याच्या पीसीजवळ गेला. पूनम म्हणाली, अरे यार, या पठारे सरच्या लेक्चरमध्ये एका माझ्या एक्झाम फॉर्म भरायचाच राहिला. आता विंडोही बंद झाली असणार, आता पुन्हा उद्या यावे लागणार भरायला. पूनम बडबडत होती. अमिता म्हणाली, पूनम ट्रिपला येणार आहे का गं तू? पूनम म्हणाली, अमिता मी काय बोलले आणि तू काय बोलत आहेस? सांगितले मी तुला, मला येणं जमणार नाही ते. अमिता म्हणाली, पूनम प्लीज ना यार, चाल ना, खूप मज्जा येईल बघ. अमिता तिला मनवत होती. पूनम म्हणाली, मला नाही जमणार अमिता. जेवण झाल्यावर पूनम रूममध्ये अभ्यास करत बसली होती. तसा तिचा मोबाईल वाजला. अमिताचा कॉल आलेला होता. आता नक्कीच ती ट्रिपसाठी विचारणार तिला माहीत होतं. पूनम म्हणाली, नाही यायचं अमिता मला, आधीच दादाच्या मागे खूप खर्च आहेत आमचे, त्यात एवढ्या महागड्या ट्रिपवर कोण येणार? अमिता म्हणाली, अगं तुझ्या दादाला विचारून तर बघ ना एकदा पूनम, तो नाही म्हणणार नाही. पूनम म्हणाली, अमिता आताच माझी ॲडमिशन फी भरली दादाने, उद्या एक्झाम फी भरायची आहे. त्याने नाही जरी म्हटले नाही तरी मला त्याला आणखीन खर्चात नाही पाडायचं. अमिता म्हणाली, बरं ठीक आहे, तू येणार नसशील तर मलाही नाही जायचे, मी पण जाणार नाही. पूनम म्हणाली, अमिता काहीही काय बोलतेस तू? अमिता म्हणाली, तू नसशील तर मलाही करमणार नाही पूनम तेथे. 10 दिवस तुझ्याशिवाय कशी राहणार मी? मला नीट एन्जॉयही नाही करता येणार.
पूनम म्हणाली, काहीही बोलू नकोस अमिता, तू ट्रिपला जायला नाव दिलंय ना, आणि विक्की आहे ना तुझ्यासोबत, तुला करमायला. अमिता म्हणाली, त्यालाही मी नाही जाऊ देणार आहे. पूनम म्हणाली, का? त्याला का जाऊ देत नाहीस तू आता? अमिता म्हणाली, आपण दोघी नाही तर तोही काय करेल तिथे जाऊन? पूनम म्हणाली, तुला वेड लागलं का गं अमिता? विक्याला जायचं असेल तर जाऊ दे ना, आणि तूही जा, कळलं ना? अमिता म्हणाली, तू नाही तर मीही नाही जाणार, आणि आपण दोघी नाही म्हणून विक्या स्वतः जाणार नाही बघ. अमिता, तू ती बोलतच होती की अमिता म्हणाली, मला खूप झोप आली पूनम, बाय, भेटू उद्या, गुड नाईट. अमिताने ती बोलायच्या आधीच बाजूला फोन ठेवून दिला. अमिता अमिता ती बोलतच होती, पण अमिताने फोन कधीचा ठेवून दिला होता. नंदनी म्हणाली, कुठं ट्रिप जात आहे पूनम तुझी? नंदनी दरवाज्यात उभी होती. पूनमला तिच्या इंग्लिश सब्जेक्टमध्ये काहीतरी अडचण होती म्हणून तिने नंदनीला बोलावलेले होते. पूनम म्हणाली, कुठं नाही वहिनी, जाणार आहे ट्रिप, आता कॅन्सल झाली. पूनम आवरत बोलत होती. नंदनी म्हणाली, पूनम खोटं बोलू नकोस, मी ऐकलं सर्व. नंदनी हाताची घडी घालत बोलत होती. पूनम म्हणाली, ते वहिनी माझी कॉलेज ट्रिप चालली ना केरळला 10 दिवसांसाठी. नंदनी म्हणाली, अगं मग जा की, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का? खूप काही बघण्यासारखं आहे तेथे, तुला का जायचं नाही? पूनम म्हणाली, मला इंटरेस्ट नाही वहिनी कुठं जाण्यात. नंदनी म्हणाली, परत खोटं बोलतेस आहेस पूनम, मी सांगितलं ना, मी सर्व ऐकलं तुझं. पूनम म्हणाली, नको वहिनी, मी नाही जात, आधीच दादांच्या मागे किती व्याप आहे, 15,000 लागतील जायला, एवढे पैसे मी नाही मागू शकत दादाला. नंदनी म्हणाली, ठीक आहे, दादाला नको मागूस, मी दिले तर चालतील ना? पूनम म्हणाली, नाही वहिनी, दादाला नाही आवडणार मी तुझ्याकडून पैसे घेतलेले. नंदनी म्हणाली, का आवडणार नाही? प्रत्येक ठिकाणी त्याच्या ऑर्डर नाही चालणार. मीही या घराची मेंबर आहे आणि तुझी वहिनी आहे. मला तुला पैसे द्यायचा पूर्ण हक्क आहे आणि तुला माझ्याकडून पैसे घ्यायचा पण. आणि तरीही त्याला यात अडचण असेल तर मी बोलेल त्याच्याशी. पूनम म्हणाली, वहिनी पण दादा, ती बोलतच होती की. नंदनी म्हणाली, मी सांगितलं ना पूनम, मी बोलेल त्याच्याशी म्हणून, तुला विश्वास आहे ना माझ्यावर? अमिता म्हणाली, तसं काही नाही वहिनी. नंदनी म्हणाली, मग अमिताला आत्ताच सांगून दे तू येणार आहेस म्हणून, नाहीतर ती बिचाऱ्या विकीला सुद्धा जाऊ देणार नाही. नंदनी हसत बोलत होती. पूनम म्हणाली, वहिनी. पूनम भावूक होऊन पटकन तिला बिलगली. नंदनी म्हणाली, वेडी, दादाला त्रास होऊ नये म्हणून जाणार नव्हती. नंदनी हसत बोलली. ऋणू क्लायंटच्या मीटिंग संदर्भात एका हॉटेलमध्ये येऊन बसली होती. क्लायंट अजून यायचे होते. तिने अशीच आजूबाजूला नजर फिरवली तसे तिचे डोळे मोठेच झाले आणि क्षणात डोळ्यात रागच उतरला. उतरणार कसा नाही? समोर तिचा जानी दुश्मन शुभम जो बसला होता. हा चिपिंजी इथे काय करतो? तिने आणखी निरखून बघितलं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.